उद्धव ठाकरे गटाने राष्ट्रपतींना पत्र लिहित काळाराम मंदिराच्या दर्शनाला तुम्ही यावे अशी विनंती केली आहे. या पत्रावरती उद्धव ठाकरे यांची स्वाक्षरी देखील आहे, परंतु या पत्रात ठाकरे हा शब्द चुकीचा देण्यात आला असल्याचं वक्तव्य संजय शिरसाट यांनी केलं आहे.
त्यांनी राष्ट्रपतीला पत्र लिहिलंय, काळाराम मंदिराच्या दर्शनाला तुम्ही या. राष्ट्रपतीला ज्या काळाराम मंदिरामध्ये आयुष्यात कधी गेले नाही, प्रथमतः हे जात आहेत आणि राष्ट्रपतीला पत्र लिहितात. शिवसेनाचे जे तुकडे झाले म्हणा किंवा विभाग त्याचे एक पार्टेशन जे झालं त्याला कारणीभूत तुम्ही आहात. मिनिमम कॉमन प्रोग्राम, मग त्याच्यामध्ये काय तर हिंदू हृदय सम्राट म्हणायचं नाही, वंदनीय बाळासाहेब ठाकरे म्हणा. अहो माझ्याकडे एक पत्र आहे, त्यांनी जे राष्ट्रपतीला लिहिलंय, राष्ट्रपतीला ठाकरे नावाचा किती तुम्ही व्यापार केला आणि कसं बदनाम केलंय या पत्रामधून ते दिसून येतं. ठाकरे हा शब्द वाचा एकदा, राष्ट्रपतीला पत्र लिहिताय ना, बाळासाहेब ठाकरेंचा उल्लेख या पत्रामध्ये काय आहे हे एकदा पहा. अरे ज्या ठाकरे कुटुंबाच्या नावावर तुम्ही आज मोठे झालेला आहात तो ठाकरे शब्दही तुम्हाला लिहिता येऊ नये, याच्यासारखं दुर्दैव मला वाटतं कोणतं नाही. ज्या शिवसेना ज्या ठाकरे नावाचा दबदबा या महाराष्ट्रात नाही, देशामध्ये नाही तर जगामध्ये आहे, ते नाव तुम्हाला लिहिता येत नाही, हे तुम्हाला राष्ट्रपतीला पाठवलेले पत्र आहे. आणि म्हणून या सगळ्या चुका तुम्ही वारंवार केलेला आहात म्हणून पक्ष तुमच्या हातातून गेलेला आहे. निवडणूक आयोगाकडे सुद्धा जे काही पत्र व्यवहार केला ना त्याच्यातही अशाच सगळ्या मोठ्या मिस्टेक केलेल्या, ब्लंडर मिस्टेक ज्याला म्हणतात, तुम्ही त्या केल्यात म्हणून तुमचा पक्ष तुमच्या हातातून गेला, धनुष्यबाण हातातून गेला. जे तुमच्याकडे कायदे तज्ञ आहेत, जे तुमचे दलाल आहेत, त्यांना एकदा हे पत्र दाखवा आणि ही मिस्टेक का झाली याचं उत्तर मागा, कारण की तुम्ही हे पत्र लिहितच नाहीत ना. अत्यंत विद्वान लोक तुमच्या आजूबाजूला जे आहेत त्यांनीच हे पत्राचा ड्राफ्ट तयार केला असावा, खाली तुम्ही केलेली ही सही आहे. म्हणून आता ठाकरे नाव घेण्याचा तुम्हाला अधिकार, नैतिक अधिकार उरले नाही, हेच या ठिकाणी तुम्हाला सांगायचं.